नमस्कार मित्रांनो, आज आपण Marathi Print ऑडिओ इंटरव्ह्यूमध्ये ऐकत आहोत एक खास मुलाखत. उन्हाळ्यात डोळ्यांची काळजी कशी घ्यावी या महत्त्वाच्या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत प्राइम व्हिजन हॉस्पिटल, अहिल्यानगर येथील सुप्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर श्वेता भालसिंग मॅडम. Marathi Print टीमकडून आपले स्वागत आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
मॅडम, उन्हाळ्यात डोळ्यांच्या संबंधित सर्वसामान्यपणे तक्रारी कोणत्या असतात?
सगळ्यात कॉमनली बघितलं तर डोळ्यांची जळजळ होणं, डोळ्यांना खाज येणं किंवा कोरडेपणा जाणवणं आणि कधी कधी डोळ्यातून कंटिन्युअस पाणी येणे असे पण तक्रारी असतात किंवा डोळ्यात काही चालल्यासारखं होणं, मधून मधून ब्लरिंग म्हणजे थोडासा अंधुकपणा जाणवणं, या तक्रारी उन्हाळ्यात जास्त जाणवतात.
डोळ्यांचे कोरडेपण, खाज येणे यावर उन्हाळ्यात कोणते उपाय करणे आवश्यक वाटते?
डायरेक्ट उन्हापासून किंवा उष्णतेपासून जपण्यासाठी जेव्हा पण आपण बाहेर जातो तर डोळ्याला गॉगल असला पाहिजे आणि आयडियली तर हेल्मेट घातलं तर उत्तमच, पण जर ते शक्य नसेल तर ॲटलिस्ट चांगल्या क्वालिटीचा गॉगल वापरायला पाहिजे की जो व्यवस्थित डोळ्याला पूर्ण कव्हर करेल, म्हणजे थोडासा मोठ्या साईजचा गॉगल पाहिजे. आणि बाहेरून आल्यावर पण चेहरा थंड पाण्याने धुणे किंवा डोळ्यावरती थंड पाण्याचे शिपके मारणे आणि जर डॉक्टरनी प्रिस्क्राईब केलेले असतील तर तसे काही डोळे थंड राहण्यासाठी मेडिसिन्स वापरू शकतो आपण.
आत्ताच आपल्या बोलण्यातून सनग्लासेसचा उल्लेख आला. साधारणपणे सनग्लासेस आणि युव्ही प्रोटेक्शन असणारे चष्मे यामध्ये फरक काय आणि उन्हाळ्यांमध्ये त्यांचा कितपत उपयोग होतो?
उन्हाळ्याच्या दृष्टीने बघितलं तर आपल्याला सनग्लासेस जास्त महत्त्वाचे असतात की जे डायरेक्ट उन्हापासून जे धोकादायक किरण येतात त्यांचं डोळ्यांचं त्याच्यापासून रक्षण करतात. आणि युव्ही ग्लासेस मेनली ज्यांचा स्क्रीन यूज आहे, म्हणजे कम्प्युटर वापर आहे किंवा ज्यांना रोजच्या कामात लॅपटॉप वगैरे जास्त वापरला जातो त्यांच्यासाठी युव्ही ग्लासेस वापरले जातात.
ओके. हं.
बाकी ज्यांचा उन्हाळ्याच्या दिवसात जास्त ड्रायव्हिंग असेल दिवसाचं तर ते पोलरॉइड ग्लासेस वापरू शकतात की ज्याने जो रिफ्लेक्ट होणारा लाईट आहे तो डायरेक्टली डोळ्यावर जाऊन डोळ्याचा ताण वाढणार नाही म्हणून ते पोलराइड सनग्लासेस ते वापरू शकतात.
पॉवर ग्लासेसचे सनग्लास वापरताना कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते?
जेव्हा आपण पॉवर ग्लासेसचे सनग्लासेस जेव्हा बनवून घेतो तर ती पॉवर अक्युरेट असणं महत्त्वाचं आहे आणि सगळ्याच सनग्लासेसमध्ये आपण पॉवरचे ग्लासेस नाही फिट करू शकत, म्हणजे चांगल्या क्वालिटीचे सनग्लासेस असतील त्याच्यामध्येच पॉवरचे ग्लासेस वापरता येतात आणि ते बनवलं त्याचा वापर योग्य असला पाहिजे की त्याच्यावर स्क्रॅचेस नाही आले पाहिजेत किंवा त्याच्यावरती धूळ नसली पाहिजे, कारण स्क्रॅचेस किंवा धूळ असेल तर त्याच्यातून आपली नजरेची क्वालिटी कमी होते.
उन्हाळ्यात डोळ्यांच्या दृष्टीने योग्य आहार कोणता, तसेच घरगुती उपाय कोणते सांगाल?
बरोबर. म्हणजे आहारात तर एकतर महत्त्वाचं असतं की शरीरातलं पाण्याची लेवल मेंटेन राहण्यासाठी पाणी किंवा लिंबू सरबत किंवा उन्हाळ्यातले जे ज्युसेस असतात, म्हणजे उसाचा रस आहे किंवा कलिंगडाचा ज्यूस वगैरे, असं ज्याच्यामध्ये वॉटर क्वांटिटी जास्त आहे असे ज्यूस फ्रिक्वेंटली घेतलं पाहिजे. आणि बाकी घरगुती उपाय म्हटलं तर डोळ्या ज्यांना डोळ्यांची जळजळ होते तर ते डोळ्यावरती थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवू शकतात किंवा गुलाब पाण्याच्या पट्ट्या ठेवू शकतात. फक्त हे महत्वाचं असतं की गुलाब पाणी डोळ्याच्या आत नाही सोडायचं कधी, कारण त्याने इन्फेक्शनचा धोका असतो. सो फक्त स्वच्छ कापूस किंवा कापडावरती ते घेऊन ते ओले करून डोळ्याला बंद पापणीवरती वरून ते ठेवायचं.
उन्हाळ्यामध्ये डोळ्यांचे संक्रमण टाळण्यासाठी कोणकोणती काळजी घेणे आवश्यक आहे?
संक्रमण म्हणजे इन्फेक्शनच्या दृष्टीने आपण जर विचार करू तर आता उन्हाळ्यात स्विमिंगला जाण्याचं प्रमाण खूप कॉमन असतं उन्हापासून बचाव करण्यासाठी. तर जेव्हा आपण असं स्विमिंगसाठी जातो तर तिथे प्रोटेक्टिव्ह गॉगल्स स्विमिंगच्या वेळेला वापरणं खूप महत्त्वाचं असतं. जे लोक कॉन्टॅक्ट लेन्सेस रेग्युलरली वापरतात त्यांनी स्विमिंग करताना कॉन्टॅक्ट लेन्सेस आठवणीने काढून ठेवायचे, नाहीतर इन्फेक्शनची रिस्क असते. आणि स्विमिंग झाल्यानंतर पण स्वच्छ पाण्याने चेहरा आणि डोळे धुवायला पाहिजे. आणि एरवी जे उन्हाळ्यामध्ये जसं कंजंक्टिव्हायटिस ज्याला डोळे येणे म्हणतो त्याचं प्रमाण जास्त असतं. सो अशा त्याच्यापासून बचाव करण्यासाठी सारखे डोळे चोळणं टाळलं पाहिजे किंवा चेहऱ्याला जेव्हा आपण बाहेर जातो तर चेहऱ्याला किंवा डोळ्याला हात लावणं टाळलं पाहिजे. असे जर आपल्या आसपास कोणी व्यक्ती असतील की ज्यांना डोळ्यांचे इन्फेक्शन आहे किंवा कंजंक्टिव्हायटिस आहे तर त्यांच्यापासून थोडंसं सुरक्षित अंतर ठेवून, म्हणजे इव्हन घरातल्या मेंबर्सपासून पण सुरक्षित अंतर असावं ज्यांच्यामध्ये इन्फेक्शन आहे त्यांच्यापासून.
मॅडम, स्क्रीन टाईमबाबत काय सल्ला द्याल?
आता स्क्रीन टाईम हा म्हणजे आयुष्याचा असा अविभाज्य भागच आहे, त्याच्यामुळे तो पूर्ण बंद करणं तर शक्य नाहीये. पण स्क्रीन टाईम आपण जेवढा जास्त टाळू, म्हणजे जेवढं कमीत कमी करता येईल, जो अवांतर स्क्रीनचा यूज आहे, तर कामासाठी किंवा अभ्यासासाठी स्क्रीन वापरणं तर ते आवश्यकच असतं. पण इतर वेळी आपण जे सोर्स ऑफ एंटरटेनमेंट म्हणून जेव्हा स्क्रीन वापरतो तर ते जेवढं टाळता येईल तेवढं चांगलं. दुसरं म्हणजे एक ट्वेंटी ट्वेंटी रूल करायचं तुम्हाला माहीत असेल. ट्वेंटी ट्वेंटी रूल म्हणजे जेव्हा पण आपण स्क्रीन बघतो तर after every twenty minutes twenty second break घ्यायचा आणि त्या वीस सेकंदांच्या ब्रेकमध्ये ट्वेंटी फीट डिस्टन्स म्हणजे एक सहा मीटर अंतरापेक्षा जास्त बघायचं.
ओके. ओके.
की त्याच्यामुळे काय होतं की डोळ्यातले जे आतले मसल्स असतात ना ते त्याच्यावरचा ताण कमी व्हायला मदत होतो. कारण आपण जेव्हा एकाच डिस्टन्सवर कंटिन्युअसली बघतो तर डोळ्यातल्या मसल्सवरती ताण येतो आणि जेव्हा आपण लांब बघतो म्हणजे साधारण वीस फूट किंवा सहा मीटर अंतराच्या पलीकडे तेव्हा ते मसल्स आपोआप रिलॅक्स होतात. सो स्क्रीन वापरताना मध्ये मध्ये हे ब्रेक घ्यायची सवय लावली की डोळ्याचा ताण आपण अवॉइड करू शकतो.
धन्यवाद मॅडम, आपण आमच्या श्रोत्यांसाठी खूपच छान माहिती दिली. धन्यवाद.
धन्यवाद.
Marathi print audio इंटरव्ह्यूमध्ये आज आपण संवाद साधला नेत्रतज्ज्ञ डॉक्टर श्वेता भालसिंग यांच्याशी. अशाच माहितीपूर्ण गोष्टींसाठी आजच आमचे Marathi print YouTube channel subscribe करा. धन्यवाद.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.